आठ मार्चला Women's Dayचं सेलिब्रेशन झालं एकदाच, आता पुढच्या वर्षी असं नाहीये. एक मिनिट, आपलं स्त्रीत्व आपण रोज जगत असतो. प्रश्न फक्त जगण्याचा नाहीये, स्वतःला सेलिब्रेट करण्याचा आहे. आणि हे करत असताना आपल्यासोबत को एक्झिस्ट करणारा पुरुष वर्ग जर पाठिंबा देणारा असेल तर स्वर्ग स्वर्ग म्हणतात तो हाच. <laughs> म्हणूनच आज आपण पुरुषांच्या आठ अशा क्वालिटीज बद्दल बोलणार आहोत ज्यामुळे आपण स्त्रिया सेफ फील करतो, आपल्याला पाठबळ मिळतं आणि स्वतःच्या क्षमतेला आजमावून बघण्यासाठी ऊर्जा सुद्धा मिळते. हा व्हिडिओ तुम्ही पुरुष असाल तर बघा, कारण तुमच्या अशा कोणत्या आठ क्वालिटीज आम्ही स्त्रिया अप्रिशिएट करतो हे तुम्हाला समजेल. पण जर तुम्ही स्त्री असाल तर हा व्हिडिओ आवर्जून शेवटपर्यंत बघाच, कारण बऱ्याचदा या क्वालिटीजकडे आपण सुद्धा नजरअंदाज करतो आणि त्या क्षणी thank you म्हणायचं राहून जातं. म्हणूनच आज एकत्र thank you म्हणूया. ॲक्च्युली पुरुषांमध्ये, मुलांमध्ये खूप साऱ्या छान छान क्वालिटीज असतात, ज्यातल्या आज आपण अशांवर फोकस करणार आहोत ज्या स्त्रियांसाठी महत्त्वाच्या ठरतात. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी माझं एक प्रांजळ मत सांगते. स्त्री आणि पुरुष परस्पर पूरक असतात, त्यामुळे स्त्री मोठी की पुरुष या विषयात आपण पडायचंच नाहीये. All clear? चला लगेच विषयाला सुरुवात करूया. एखादा महत्त्वाचा निर्णय जेव्हा तुम्ही एकत्र घेता, त्यात तिच्या मताला इक्वल इम्पॉर्टन्स असतो, तेव्हा ती मनोमन फक्त अप्रिशिएटच करत नाही तर तिचा तुमच्याबद्दलचा आदरभाव पण वाढतो. त्याच्या मागे कारण असे की तुम्ही तिच्या मताला व्हॅल्यू दिल्यामुळे तिचा स्वतःवरचा विश्वास पण वाढलेला असतो आणि त्यासाठी thank you. मी मास्टर्सच्या लास्ट इयरला असताना सायकोलॉजीमध्ये मॅरेज आणि रिलेशनशिप यावरती आमचं एक प्रेझेंटेशन होतं, ज्यामध्ये एक टास्क आम्हाला आमच्या मॅडमनी दिलेला होता, ज्यात आम्हाला आम्ही जेव्हा लग्न करू तेव्हा आमच्या पार्टनरमध्ये कोणत्या क्वालिटीज असायला हव्यात याचा विचार करून आम्हाला एक लिस्ट बनवायला सांगितलेली होती, ज्यामध्ये मला आठवतंय की Honesty, loyalty, commitment हे इतकं सर्रास मुलींनी लिहिलेलं होतं की मॅडम म्हणाल्या हे सोडून बाकीच्या क्वालिटीज सांगा. सो स्त्रियांसाठी Honesty, commitment हा अगदी फाउंडेशनचाच विषय असतो, कारण कमिटमेंटमुळे त्यांना ना स्वतःमध्ये आणि नात्यामध्ये सिक्युअर फील होतं. त्यामुळे जर तुम्ही तिला अशी कधी कमिटमेंट देऊन ती निभावली असेल तर त्यासाठी thank you. काही वेळा घर की करिअर, मूल हवं की नको, जॉब की व्यवसाय, एकत्र की विभक्त असे कितीतरी टफ निर्णय घेण्याची वेळ स्त्रीवर येते.
तेव्हा तुम्ही मिसेस मूवीमध्ये दाखवलेल्या नवऱ्याची भूमिका घेत नाही, उलट तुम्ही म्हणता you can choose what you want. तेव्हा ती तुम्हाला सांगत नाही, पण पुन्हा एकदा तुमच्या प्रेमात पडते. तुम्ही पण असं कधी तिच्या निर्णयाला सपोर्ट केला असेल तर त्यासाठी thank you. एकदा माझी मैत्रीण प्रिया गालातल्या गालात हसत होती. मी म्हटलं, अगं काय आज काय स्पेशल? तर म्हणते, चिन्मयी, मी ना माझ्या नवऱ्याला चार दिवसापूर्वी सांगितलेलं होतं मला बाल्कनीत ठेवायला दोन गुलाबाची झाडं हवी आहेत. तेव्हा तो मला काहीच बोलला नाही, पण अगं त्याने लक्षात ठेवलं आणि आज त्याला सुट्टी म्हणून लगेच नर्सरीत गेला आणि आता फोटो पाठवतोय, कुठली हवीत बघ म्हणून. त्याने माझं बोलणं ऐकलं असेल असं मला अजिबात वाटलं नव्हतं ग. बघा, तुम्ही जेव्हा आमचं बोलणं लक्ष देऊन ऐकता, प्रेझेंट असता आणि तसं वागता, तेव्हा तिला एक वेगळाच आनंद होतो. आमच्यासाठी ते खरं खरंच सरप्राईजच असतं आणि त्यासाठी thank you. Non judgemental असणं. अजून एक माझी मैत्रीण आहे जी लग्नासाठी मुलं बघते. ती कुठल्याही मुलाला जेव्हा भेटते त्यावेळी जनरली मला सांगते कसा होता, तिचं काय मत वगैरे वगैरे. तर मी बऱ्याचदा ऑब्झर्व केलंय की जो मुलगा तिला चांगला वाटतो त्याच्यामध्ये त्याचं नॉन जजमेंटल असणं ही एक क्वालिटी नक्की असते. आणि फक्त तिला वाटतंय म्हणून नाही हा, हा बऱ्याच मुलींचा प्रेफरन्स कळत नकळत असतो. कारण जजमेंट नसली की नात्यात मोकळेपणा राहतो. या उलट जी व्यक्ती जज करते तिच्या समोर आपल्याला खुलेपणाने आपली मतं मांडणं किंवा मनासारखं राहणं, वागणं हे करताना सगळ्यावरच दडपण आल्यासारखं वाटतं. ते अनावश्यक दडपण तुम्ही तिला देत नाही त्यासाठी आणि तिचा मोकळेपणा अबाधित ठेवता त्यासाठी पण thank you. तिने न मागता तिला किचनमध्ये मदत करणं, या उदाहरणासाठी मला फार लांब जायची गरजच नाही. मी ना लहानपणापासून माझ्या पप्पांना किचनमध्ये वावरताना बघितलंय, त्यामुळे असं ते काही फार वेगळं करतायत असं मला तेव्हाही वाटायचं नाही. पण जसं जसं मी मोठी व्हायला लागले तसं तसं हे दृश्य सर्रास सगळ्या घरांमध्ये दिसत नाही हे समजलं. Missus the great Indian kitchen यासारखे सिनेमे येतात आणि ते वास्तव दाखवतात, पण ते आपल्याला पचत नाही. अशा समाजात तुम्ही मात्र स्वतःला बदलताय. तिला यायला वेळ होतोय तेव्हा तुम्ही कुकर लावून ठेवताय. आज मावशी येणार नाही, चल भांडी मी उरकून घेतो. तुम्ही असं म्हणालात तरी सुद्धा तिच्या डोळ्यात जी चमक येते ती या विचाराने की माझा नवरा हिरा आहे, हिरा. खरंच वी आर सो ग्रेटफुल. माझी बहीण म्हणते की घर दोघांचं आहे, मग तो किचनमध्ये मदत करतो असं का म्हणायचं? आम्ही दोघं मिळून हे घर सांभाळतो.
And I agree with her. आणि त्याच वेळी मला याचीही जाणीव आहे की या समाजामध्ये हे जे असे चांगले बदल होतात ना, ते असे एका रात्रीत अचानक होणारे बदल नाहीत. त्यामुळे मी इथे शब्दापेक्षा तिचा त्रास कसा कमी होईल ही जी तुमची भावना आहे ना, त्यावर फोकस देईन आणि त्या भावनेसाठी तुम्हाला thank you. स्त्रियांप्रमाणे पुरुषांवरही काही बंधन आहेत. त्यातलं एक म्हणजे पुरुषांनी रडायचं नाही. पुरुष किंवा लहान मुलगाही जर रडत असेल तर त्यावर कमकुवत असल्याचा ठप्पा बसतो. हे चुकीचं असलं तरी पुरुष त्या ठप्प्याला घाबरतो हे मात्र खरं. तू मात्र खरंच अपवाद आहेस. ते म्हणतात ना, भगवान ने फुर्सत से तुम्हें बनाया होगा, मग तो इमोशनल इंटेलिजन्स द्यायला कसा विसरेल? तू रडतोस, भावना मोकळ्या करतोस, एवढंच काय, काय तुझी रोजची कटकट किंवा काही वेळा तुझी फिक्स करण्याची भूमिका सोडून तिची भावनिक घुसमटही तू शांतपणे ऐकून घेतोस. आणि मला खरंच माहिती आहे की हे सोपं नव्हतं तुमच्यासाठी. भावनिक बुद्धी कुणी दानात घेऊन येत नाही, ती स्वतःहून वाढवावी लागते आणि ती तुम्ही वाढवलात त्यासाठी thank you. Last but not the least, प्रसंग पुण्यातला स्वारगेटमधला असो, कोलकाता किंवा दिल्लीमधला असो, या आणि अशा दुर्दैवी लाखो घटना समाजात घडत आलेल्या आहेत. असे प्रसंग घडले, बातम्या आल्या की मुलींनाही असं राहा, असं वागा, असे कपडे घाला अशा सल्ल्यांचा नुसता पाऊस पडतो. पण या सगळ्यात तुमची भूमिका तिला महत्वाची वाटते. तुमच्या डोळ्यात काळजी असते, पण ती दोषी नसते. मग तिला हेही आठवतं की अरे, हाही याच समाजाचा घटक आहे. तरीही तुम्ही जिथे जाता तिथल्या आजूबाजूच्या स्त्रियांना तुमच्याकडून कोणताच धोका नसतो. तुमच्या किंवा तिच्या कलीग्स, मैत्रिणी, बहिणी, अगदी अनोळखी स्त्रियांकडे सुद्धा तुम्ही आदरानेच बघणार आणि तिला आदरानेच वागवणार अशी तिला तुमच्याबद्दल खात्री असते, कारण ती तुम्ही वेळोवेळी स्वतःच्या वागण्यातून तिला दिलेली असते. त्यासाठी संपूर्ण समाजातर्फे तुम्हाला thank you, कारण तुमच्यामुळे आम्ही सेफ फील करतो, आम्हाला पाठबळ मिळतं आणि आमच्यातली क्षमता आजमावून पाहण्याची ऊर्जा सुद्धा मिळते. हा व्हिडिओ मला आलेल्या अनुभवांचा व्हिडिओ आहे, म्हणूनच आजचा हा व्हिडिओ मला डेडिकेट करायचा आहे तुमच्या माझ्या आयुष्यात आत्तापर्यंत कळत नकळत आलेल्या सर्व पुरुषांना. सर्व म्हणजे अगदी आपण घरातून बाहेर पडल्यापासून बस, दुकान, रस्ता ते अगदी कोणती डिलिव्हरी द्यायला आलेल्या मुलापर्यंत सुद्धा कुणीही ज्यांनी आपल्याला अनकम्फर्टेबल केलं नाही, उलट आपल्याला त्यांच्यामुळे सेफ वाटलं, अशा सर्वांना. या क्वालिटीज ऐकताना तुम्हाला जे पुरुष आठवले असतील त्यांना आणि अशा काहींना ज्यांना मी फार जवळून अनुभवलंय. सर्वांची नावं इथं घेणं शक्य नाहीये, पण चार जण सांगते. माझे पप्पा, माझे जीजू, माझे दीर आणि अर्थातच माझे मिस्टर, आपल्या या चॅनलचे बॅकबोन Chinmayeeraaj मधले राज यांना. कारण या सर्वांनी मिळून आपल्याला दाखवलं की पुरुष असेही असतात. बेअर मिनिममवर सेटल होऊ नकोस. त्यांना हे कौतुक नक्की पाठवा. I know त्यांना हे कौतुक ऐकून खूप छान वाटणार आहे आणि ते इतके गोड मिश्किल गालातल्या गालात स्माईल करतील, ते बघून तुम्हालाही मस्त वाटणार आहे. म्हणून लगेच हा व्हिडिओ त्यांना पाठवा आणि बघायला सुद्धा सांगा. जाऊ नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, यामध्ये अजून कोणत्या क्वालिटीज तुम्हाला ऍड करायच्या असतील, अनुभव सांगायचा असेल तर आपला कमेंट बॉक्स ओपन आहेच, कमेंट करून नक्की सांगा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार आणि खूप प्रेम. भेटूच पुढच्या मंगळवारी, तोपर्यंत धन्यवाद.